नमस्कार, Shri Swami Samarth. गणेशोत्सवादरम्यान या गोष्टी घरी आणा, कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गणेशाची स्थापना होणार आहे. याचा आनंद उत्साह सगळीकडे पाहायला मिळतोय. गणेश उत्सवादरम्यान घरात काही शुभ गोष्टी आणल्याने देवाचा आशीर्वाद मिळतो. गणपतीला अनेक गोष्टी आवडतात, त्यामुळे गणेश उत्सवाच्या काळात काही वस्तूची खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. गणेश उत्सवादरम्यान या वस्तू घरी आणल्याने कधीही पैशाची कमतरता भासत नाही आणि बाप्पाही प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात असा समज आहे. या गोष्टी नेमका कोणत्या ते जाणून घेऊया. गणेश उत्सवादरम्यान या वस्तू घरी आणा. एक, एकमुखी नारळ. असं म्हणतात की गणेश उत्सवादरम्यान एकमुखी नारळ आणावा हे अत्यंत शुभ मानलं जातं. पूजेमध्ये एकमुखी नारळ तुम्ही अर्पण करू शकता आणि नंतर पूजास्थानी किंवा तिजोरीत ठेवू ठेवू शकता. असं म्हणतात की नारळात धन आकर्षित करण्याची अद्भुत शक्ती आहे. दोन, गणेशाची मूर्ती. गणेश चतुर्थीनिमित्त अनेक जण घरी मूर्तीची प्रतिष्ठापना करतात, मात्र यानंतर गणपतीच्या मूर्तीचे विसर्जन केले जाते. त्यामुळे गणेशोत्सवाच्या दरम्यान तुम्ही छोटी गणेशाची मूर्ती किंवा गणपतीचा फोटो घरात आणू शकता. तसेच घरातल्या उत्तर दिशेला ही मूर्ती ठेवा, यामुळे घरात नकारात्मक शक्तीचा वावर होणार नाही. तीन, शंख. हिंदू धर्मात शंखामध्ये लक्ष्मीचा वास असल्याने मानले जाते. गणेश उत्सवाच्या विशेष प्रसंगी शंख घरी आणल्याने आर्थिक प्रगती होते आणि वास्तुदोषही दूर होतात. त्यामुळे या दिवसात शंख आणून गणपतीची पूजा आणि आरती झाल्यानंतर दररोज शंख वाजवावा, यामुळे सकारात्मक ऊर्जेचा प्रसार वाढेल. चार, कुबेर देवता. भगवान कुबेर हे संपत्तीचे देवता मानले जातात. कुबेर देवाची मूर्ती घरात ठेवल्याने गणेश आणि देवी लक्ष्मी दोघेही प्रसन्न होतात आणि घरातील दारिद्र्य दूर होते. पाच, बासरी. घरात बासरी ठेवणे खूप शुभ मानले जाते. तुम्ही चांदीची बासरी देखील ठेवू शकता. यामुळे देवी लक्ष्मी खूप प्रसन्न होते. यामुळे गणेश उत्सवाच्या या शुभ मुहूर्तावर बासरी खरेदी नक्की करा. विद्येची देवता, संकटाचं निवारण करणारी देवता गणेश श्री विद्येची देवता, संकटाचं निवारण करणारी देवता म्हणून प्रसिद्ध आहे. एकदा महाकार्याच्या आरंभी श्री गणेशाय नमः म्हणून गणेशाची स्तुती व आराधना करण्याची प्रथा आहे. त्याचप्रमाणे अध्ययन आरंभीही गणेशाचा नामोच्चार करतात. हा देव सकळ विघ्नांचा हर्ता मंगलमूर्ती असा मानला जात असल्यामुळे या देवाचे पूजन सर्वांच्या घरी होते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.